नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
20 ते 26 मे या दरम्यान faltan तालुक्यात ativrushti झाली होती. त्यामुळे अनेक लोकांच्या घरात पाणी शिरले, रस्ते, पूल वाहून गेले, तर शेतकऱ्यांच्या जनावरांचे व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे सरकारने या सर्व नुकसानीचा विचार करून faltan तालुक्याला मदत करावी, अशी आग्रही भूमिका यावेळी आमदार सचिन पाटील यांनी घेतली. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात mumbai येथील pavasali adhiveshan 2025 मध्ये आमदार सचिन पाटील आणखी काय म्हणाले.
सचिन पाटील.
मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित करतोय की मे महिन्यामध्ये 20 मे आणि 20 मे ते 26 मेपर्यंत माझ्या faltan मतदारसंघामध्ये ativrushti झाली होती आणि त्या अतिशय झालेल्या पावसामुळे फार मोठं faltan तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि रस्ते वाहून गेले, पूल वाहून गेले आणि शेतकऱ्यांची चालू पिकंसुद्धा वाहून गेली होती. आणि म्हणजे जवळजवळ या माझ्या faltan मतदारसंघामध्ये वार्षिक सरासरी पाऊस साधारण 325 पडतो आणि यावेळेस या 3 दिवसामध्ये 375 मिलीमीटर पाऊस पडला आणि अधिकचा पाऊस झाल्यामुळे नागरिकांचं प्रचंड घरामध्ये पाणी शिरलं, शेती पिके वाहून गेली आणि पशुधन हे सगळं बऱ्याच पशुधनाचंही नुकसान झालं. आणि माझी मायबाप सरकारला हीच विनंती आहे की माझ्या faltan तालुक्यामध्ये नुकसानचा विचार करून आपण त्याच्यावरती सरकारने मदत करावी, हेच मी आपल्याला याद्वारे सांगतो आणि थांबतो.
दिनांक 30 जून 2025 पासून सुरू झालेल्या maharashtr विधानमंडळाच्या सन 2025च्या द्वितीय पावसाळी अधिवेशनात खालील नमूद मंत्री महोदय आपल्या मूळ विभागाचे कामकाज सांभाळून त्यांच्या नावासमोरील दर्शविलेल्या विभागाचे विधिमंडळातील कामकाज पाहतील असे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कळविले आहे.